चालू झाला आमचा दसरा. अहो का रस्ता तर लय प्युअर आहे. कपडे घाल चाललो नदीला आम्ही.
आता रस्ता बघा.
रस्ता बघा आमचा कसा आहे, चिखल. अगं बाई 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 बाई.
मम्मी, येता येत आहे का?
चलते बाई कशी तरी. हा, कोण कोण धुत आता कपडे नदीला जाऊन? चला, नदी दाखवते पुढे मी. नदी बी आहे. हा, कशी चालली आमची फॅमिली.
भोत, गोण्या, पाटी.
पाट्या गोण्या बरोबर चाललं तर घेऊन. पुढून बघा, भोपे लेकर आले. हा, बघायचे तुम्हाला लेकर कशी पोहून आले तर पुढून.
थांबा, मी तुम्हाला पुढे गेला दाखवते.
तुम्हाला दाखवते लेकर पुढं, थांबा. हा, दम लागला मला वजन घेऊन.
आ तेरी.
I, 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 I.
येता येत आहे का? हळूच या.
हा?
हळूच या म्हणलं.
हळूच येते बाई, आलं चिखुल ग. काय बाई, दसरा म्हणजे दसरा काढा येतो, सगळं दसराच निघतो. अग बा, गोणी पडली, छोटीशी गोणी पडली का?
थकली काय?
<laughs> तिला जयपाना वाजा, गोणी पडली बाई. अगं दलिंद्र म्हणाली ती.
हे पा, समोरून भोपे आले.
भोपे आले बघा समोरून. बघा पोरं उघडे त्या का. हा? कुठून आला रे? काय आणलं तुम्ही ते? काय आणलं?
फुलपाखरू आहे.
दाखव दाखव ते इकडे दाखवा, मोबाईल मध्ये दाखवा ना. कुठून आणलं धरून? जवळ जवळ दाखवा ना, जवळ दाखव, दोघं जण दाखव बघू.
अरे वा, छान आहे.
रे. कशाला?
पण तसं धरायचं नाही ना, त्याला पण जीव आहे. बरं चला, आम्हाला आता उशीर होतोय.
उशीर होईन, कपडे वाळणार नाहीत, पाऊस आला तर ओले राहते. चला बाई, पटपटा धुवून घ्या.
नाहीतर काय.
हा, उगं ओले कपडे काय कामाचे मग. चल, मला ओझं बी लय झालंय. पुन्हा नद्या गेल्या दाखवतात कशी धुतात आम्ही कपडे, दना दन आपटू आपटू.
हा, चल. देखेंगे अगले पार्ट में. Bye bye.
Bye. या मैत्रिणींना धुवावं लागायला असे आपटू आपटू गरड्या.
हा.
चांगले एकदम चकाचक.
सोडून दे. ए गपरे.
कसं वातावरण आहे आमचं बघा. आहे का कसे कपडे, साड्या तर कितीच आहेत बाबा वाळायला हो का बघा. हा, कपाटात बसता बसता ना साड्या. दसरा काढायला गेले तर भांडे तितकेच निघतेत आणि अशी घासाय गेले काही निघतात, काही मिस निघतात. अशी गोठा गठुडे गठुडे निघते ते. हं? आणि कुत्रा सकट आला आमच्या संग. हा? दावेन तेन कसे. आता आंघोळ केली, बाजूला झाले, बाजूला बसले. आता येऊन उभा राहिले. म्हणलं चला कपडे दाखवा तुम्हाला. तुमच्या का कपडे तसे आमचे कपडे तर बायका टाकायला वाळायला, मग झाले टाकून. चला म्हणलं, शेळे बी घेऊन आले मी इकडं चारायला मस्त.
झालंय, भूक लागली. कपडे धुवून धुवून मला ठेसन भाकर खाते मी आता. पोरांना डब्बा घेऊन आले माझा, खायला लागले मग ठेसन भाकर. चला मग म्हणलं खावा ठेसन भाकर. ये मग संग जेवायला.
कपडे धु धु थकली का?
कपडे धुवून धुवून थकले मा, मरणाचा कटाळा आला मला. पाय दुखायला लागले, हात दुखायला लागले इथं माझ्या कपडे धुवून धुवून. पण म्हणलं भूक लागली, आधी भाकर खान मग कपडे धुवा. आणि आधी भाकर खाल्ले धुईन मी.